आधीच्या काही कटू अनुभवांमुळे माझ्या आईने असं ठरवलं होतं की आपली मुलगी कधीही नाटक, सिनेमा, सिरियल, टेलिव्हिजन ह्या क्षेत्रात काम करणार नाही. हे पॅशन कळणं आणि त्याच्यानंतर ते पॅशन आपल्या जवळच्या माणसांबरोबर शेअर करणं, त्यांना हा विश्वास देणं की मी जे करीन ते चांगलंच करीन. मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट खरंच मनापासनं ती मिळवण्याची किंवा ती तुमच्या आयुष्यात घडण्याची इच्छा करता तेव्हा ती गोष्ट खरंच तुमच्या आयुष्यात घडते. ज्याच्यासाठी 18-18 तास अभ्यास करायला लागतो वगैरे, तर एवढं काही माझ्याच्याने होणार नाही असं मी त्यावेळेला आईला सांगितलं. पण त्यानंतर जेव्हा मी माझ्या आवडीचं काम करत होते तेव्हा मी सलग 72 तास काम करत होते आणि मला अजिबात कंटाळा येत नव्हता. नमस्कार, मी neha shitole. सध्या तरी तुम्ही सगळेजण मला एक अभिनेत्री म्हणून ओळखता. आज इथे उभं राहून तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारताना तुम्हाला काय सांगायचं असं जेव्हा ठरवत होते तेव्हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात पहिला बघितलेला सिनेमा मला आठवला. सिनेमा कुठला होता हे महत्त्वाचं नाही, पण तिकीट काढून त्या थिएटरच्या अंधारात गार वातावरणात आत शिरताना जे सुख मी अनुभवलं ते सुख इतरांना अनुभवायला देण्यासाठी आणि एका वेगळ्या जगात घेऊन जाण्यासाठी आणि एकाच आयुष्यामध्ये अनेक आयुष्य जगून बघण्यासाठी मला असं वाटतं की मी अभिनेत्री होण्याचा निर्णय घेतला. माझे आईवडील हे दोघंही पेंटर्स होते. माझी आई अत्यंत independent, she is a single mother आणि तिने खूपच जास्ती कष्ट करून आणि खूप जास्ती समर्थपणे माझ्यासारख्या एका इंडिपेंडंट आणि सेल्फमेड मुलीला घडवलं आहे. माझे वडील पेंटर होते, अनेक कलाकारांसारखे ते कलंदर होते, मनमौजी होते, स्वतःच्या मनाप्रमाणे जगणारे होते आणि आयुष्य खूप मजा घेऊन जगणारे होते. तर ही दोन माणसं जरी मला एकत्र लाभली नाहीत तरीसुद्धा आयुष्याच्या वेगवेगळ्या वळणावरती, आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती एक चांगलं माणूस होण्यासाठी लागणाऱ्या अनेक गोष्टी या दोघांनी स्वतंत्रपणे मला शिकवल्या. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आज मला माझ्या कारकिर्दीमध्ये, माझ्या प्रोफेशनमध्ये मला महत्त्वाची वाटते आणि मला खूप मदत करते, ती म्हणजे आपलं काम सोडून इतरांचं काम बघणं, ते ॲप्रिशिएट करणं आणि काही वेळेला काय चुका झाल्या आहेत हेही लक्षात घेऊन आपल्याला काय नाही करायचं आहे हे सुद्धा त्या कामामधनं शिकणं. ह्या सगळ्या गोष्टी खूप लहानपणापासनं असे सिनेमे बघण्याचे, चांगले सिनेमे बघण्याचे संस्कार माझ्या आईवडिलांनी माझ्यावरती केले. हळूहळू हळूहळू जेव्हा मी कॉलेजपर्यंत आले तेव्हा आधीच्या काही कटू अनुभवांमुळे माझ्या आईने असं ठरवलं होतं की आपली मुलगी कधीही नाटक, सिनेमा, सिरियल, टेलिव्हिजन ह्या क्षेत्रात काम करणार नाही. तिचं एक स्वप्न होतं की मी UPSCची परीक्षा द्यावी, इंडियन फॉरेन सर्व्हिसेसमध्ये जावं, ज्याच्यासाठी तिने मला जॅपनीज, जर्मन, संस्कृत अशा अनेक भाषा एका वेळेला शिकवायला सुरुवात केली होती. माझ्या शाळेत असताना मी जवळजवळ 11 वर्ष संस्कृत शिकले, 4 वर्ष जॅपनीज शिकले, 3 वर्ष जर्मन शिकले आणि त्याच्यानंतर माझ्या डोक्यात इतकी सगळ्या भाषांची खिचडी व्हायला लागली की मी एका पॉईंटला आईला सांगितलं की नाही जमत आहे, हे नाही करू शकत मी. मी कॉलेज बंद केलं आणि त्यावेळेला आईच्या विरोधाला न जुमानता अत्यंत बंडखोरपणे मी नाटक करण्याचा निर्णय घेतला. जवळजवळ 7 वर्ष पुण्यातल्या प्रायोगिक नाटक करणाऱ्या संस्थांबरोबर मी काम केलं आणि त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की खूप जास्ती शिकण्यासारखं आहे. माझी सुरुवात मुळातच उशिरा झाली, कारण स्ट्रगल हा होता की घरी आईला समजावून सांगणं की मी जे करते आहे ते चुकीचं नाही आहे आणि ही एकच गोष्ट आहे आयुष्यात जी मला जमेल असं मला खूप मनापासून वाटतंय. सो हे पॅशन कळणं आणि त्याच्यानंतर ते पॅशन आपल्या जवळच्या माणसांबरोबर शेअर करणं, त्यांना हा विश्वास देणं की मी जे करीन ते चांगलंच करीन आणि मी ज्या क्षेत्रात जाईन तिथे तुम्हाला कधीही मान खाली घालायला लागेल असं वागणार नाही, किंवा किंबहुना तुमची मान कायम उंचावेल, तुम्हाला आनंद वाटेल, तुम्हाला माझ्याविषयी कौतुक वाटेल, माझ्याविषयी अभिमान वाटेल, अशाच गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करीन. हा स्ट्रगल खूप मोठा होता. एकदा काम करायला लागल्यानंतर एकातनं दुसरं, दुसऱ्यातनं तिसरं, तिसऱ्यातनं चौथं अशी कामं मिळत जातात. पण प्रामाणिकपणे काम करणं हा एक मुद्दा मी माझ्या थिएटरच्या दिवसांपासनं आत्ता अगदी रिसेंट माझं जे काम आहे की मी sacred games नावाच्या नेटफ्लिक्सच्या एका इंटरनॅशनल सिरीजमध्ये काम केलं, तिथपर्यंत कामातला प्रामाणिकपणा हे जपून ठेवण्याचा मी आजतागायत प्रयत्न करते. मी कधी गावात नाही राहिले, पण मी इतक्या गावातल्या बायकांची आत्तापर्यंत सिनेमावरती पात्र रंगवली आहेत की आता मी कुठल्याही गावात साडी नेसून उभी राहिले तर त्या लोकांना असं नाही वाटत की मी त्या गावातली बाई नाही आहे. कोणी मला अनेक सिनेमांच्या वेळेला एका बाईनी मला गोठ्यात जाऊन धार काढायलाही लावली होती. सो त्यांना इतकं जवळचं ते वाटतं. आत्ता सेक्रेड गेम्सचा एक जिवंत अनुभव असं म्हणायचं तर ट्रेनमधनं जाता येताना मुंबईला अनेक बायका भेटतात आणि मला एक खूप महत्त्वाची गोष्ट वाटते की सेक्रेड गेम्ससारखी सिरीज असून ती नेटफ्लिक्सवरती असून सुद्धा त्याच्याविषयी एक खूप देशभक्तीपर वातावरण मला असं वाटतं की सेक्रेड गेम्सविषयी आत्ता झालं आहे, कारण अमेरिकन हॉलिवूडच्या प्लॅटफॉर्मवरची पहिली भारतीय सिरीज आणि first Indian original Netflix series असं त्याचं स्वरूप असल्यामुळे अगदी ट्रेनमधनं जाणाऱ्या 30, 40, 45, 50 वर्षाच्या बायकासुद्धा मोबाईलवरती नेटफ्लिक्सवरती sacred games बघत होत्या. अनेक कॉर्पोरेट ऑफिसेसमध्ये, AC ऑफिसमध्ये बसून लॅपटॉपवरती लोकांनी 8-8 तास दिवसभराचं काम बाजूला ठेवून नेटफ्लिक्सची ही सिरीज पाहिली. आणि अशा एका मोठ्या गोष्टीचा भाग होण्याची संधी मला मिळाली ह्याच्याबद्दल खूप अभिमान वाटतो, मजा वाटते. पण त्याच्या मागे खूप वर्षांची मेहनत असते, खूप वर्षांचं अनेक गोष्टी साचलेल्या असतात आणि त्या एक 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 गोष्टी पुढे जेव्हा जातात तेव्हा कुठेतरी अशा पद्धतीचं एक काम तुमच्या वाट्याला येतं. आणि मला असं वाटतं की you ask for it and you get it. मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट खरंच मनापासनं ती मिळवण्याची किंवा ती तुमच्या आयुष्यात घडण्याची इच्छा करता तेव्हा ती गोष्ट खरंच तुमच्या आयुष्यात घडते. माझा सगळ्यात आवडता अभिनेता शाहरुख खान आहे आणि त्याचंही असंच म्हणणं आहे की अगर तुम किसी चीज़ को शिद्दत से चाहो तो सारी कायनात तुम्हें उससे मिलाने में जुट जाती है. आणि हे खरंच मी माझ्या स्वतःच्या आयुष्यात अनुभवलेलं आहे. अर्थात प्रयत्न महत्त्वाचे. मी माझ्या घरी बसून असेल माझा हरित देईल खाटल्यावरही मी घरी बसले आणि मला कोणीतरी येऊन काम देणारे असं होत नाही. दिलेलं काम प्रामाणिकपणे करणं, त्या दिलेल्या कामामधनं तू दुसरं काम जनरेट होऊ शकेल इतक्या चांगल्या पद्धतीने ते करणं. आणि मला असं वाटतं अभिनय क्षेत्रामध्ये आल्यानंतर तुम्ही एखादं पात्र जेव्हा साकारता तेव्हा ते पात्र तुमच्याच नावानी ओळखलं जाणं किंवा तुम्ही त्या पात्राच्या नावाने ओळखलं जाणं हे मला वाटतं सगळ्यात मोठं अभिनयाचं बक्षीस किंवा अभिनयाची पावती मला मिळणारी आत्तापर्यंत होती. मी ज्या काही वाईट भूमिका केल्या त्याच्यानंतर बायका अक्षरशः रस्त्यांमध्ये असं व्हायचं की चिमटे काढायच्या की कशाला एवढी वाईट वागतेस, का असं करतेस. त्या इतक्या इन्व्हॉल्ड असतात, प्रेक्षक इतके इन्व्हॉल्ड असतात तुमच्याबरोबर, कारण ते त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या न घडणाऱ्या गोष्टी या तुमच्याशी रिलेट करून बघत असतात. अनेक गोष्टी अशा आपल्या आयुष्यातल्या असतात, कधी आपल्याला डिप्रेशन येतं, कधी वाईट वाटतं, कधी हे नको आहे असं वाटतं. आणि त्यावेळेला जेव्हा मी सेटवरती जाते तेव्हा हे सगळं विसरून मी कोणीतरी वेगळी व्यक्ती झालेली असते आणि कोणत्या तरी वेगळ्या व्यक्तीचं आयुष्य मी जगत असते, तिच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स मांडत असते, तिच्या आयुष्यातले आनंदाचे क्षण जगत असते, तिच्या आयुष्यातल्या जवळच्या माणसांना भेटत असते. आणि मला असं वाटतं की हे सगळं करत असल्यामुळे जी ऊर्जा मिळते ती घेऊन मी माझ्या घरी येते, मी माझ्या आयुष्यात परत येते, माझ्या स्वतःमध्ये परत येते आणि मग ती पूर्ण ऊर्जा वापरून एक चांगला माणूस होण्याचा आधी मी प्रयत्न करते आणि त्यानंतर चांगला कलाकार होण्यासाठी अजून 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 प्रयत्न करत राहते. या सगळ्या कल्लोळामध्ये, या सगळ्या जो उहापोह चाललेला आहे, आत्ता जी स्पर्धा चालू आहे, अनेक लोक रोज मुंबईत येत आहेत, अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने या क्षेत्रात येण्याचा प्रयत्न करत आहेत, वेगवेगळ्या म्हणजे कोणाला लेखक व्हायचं आहे, कोणाला दिग्दर्शक व्हायचं आहे, कोणाला प्रकाश योजनाकार व्हायचं आहे, कोणाला नेपथ्य करायचं आहे. ह्या सगळ्याच लोकांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की कधीही म्हणजे तुम्हाला अगदी चहाची टपरी जरी टाकायची असेल तरीही तुम्ही पहिल्यांदा हा विचार करा की आपल्याला आयुष्यभर हे काम करायला आवडणार आहे का. कारण जसं मी म्हणलं, माझ्या आईचं असं म्हणणं होतं की मी UPSCची परीक्षा द्यावी आणि इंडियन फॉरेन सर्व्हिसेसमध्ये जावं, ज्याच्यासाठी 18-18 तास अभ्यास करायला लागतो वगैरे, तर एवढं काही माझ्याच्यानी होणार नाही असं मी त्यावेळेला आईला सांगितलं. पण त्यानंतर जेव्हा मी माझ्या आवडीचं काम करत होते तेव्हा मी सलग 72 तास काम करत होते आणि मला अजिबात कंटाळा येत नव्हता, मला मजा येत होती. 70व्या तासाला, 71व्या तासाला, 72व्या तासाला पुश करावं लागत होतं स्वतःला की नाही, झोप येऊन नाही चालणार आहे, एक सीन, शेवटचा शॉट झालं, होतंय, पॅकअप. हे जसं आपण जिममध्ये करतो ना, लास्ट सेट मारत असतो एखाद्या एक्सरसाइजचा आणि शेवटचे 5 पुशअप्स मारताना असं होतं की नाही, पण तरीसुद्धा तेव्हा आपण जे ते 5 पुशअप्स मारतो तेव्हा जे समाधान त्याच्यानंतर उठल्यानंतर, उभं राहिल्यानंतर आपल्या दोन पायांवरती आपल्याला मिळतं, ते समाधान दरवेळेला एखादं काम अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत मन लावून केल्यानंतर मला दरवेळेला मिळतं. आणि परत एकदा कन्क्लूड करण्यासाठी मी असंच म्हणेन की चांगला माणूस होणं सगळ्यात जास्ती महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्यावर अनेक ठिकाणांहून संस्कार होत असतात, आपले आईवडील करत असतात, शिक्षक करत असतात, शाळा करत असते, आपण ज्यांच्याबरोबर काम करतो ते करत असतात. काही काही वेळेला एखादा अनुभव असा येतो की अनेक लहान मुलं आपल्यावरती खूप चांगले संस्कार करून जातात, पटकन एखादा शब्द बोलून जातात आणि आपल्याला स्वतःला विचार करायला भाग पडतात. तर समोर येणाऱ्या प्रत्येक माणसाला माणूस म्हणून स्वीकारा, त्याच्या चांगल्या वाईट सगळ्या गोष्टींसकट त्याच्या आयुष्याकडे सहानुभूतीने बघायला शिका. वाईट माणूस असेल तर त्याच्यातली चांगली बाजू बघून ती चांगली बाजूच फक्त अंगीकारायला शिका. आणि ह्या सगळ्यामध्ये आधी चांगला माणूस व्हा आणि मग त्यानंतर तुम्ही ज्या कुठल्या प्रोफेशनमध्ये असाल, ज्या कुठल्या क्षेत्रात कार्यरत असाल त्या क्षेत्रामध्ये उत्तम काम करण्यासाठी आणि प्रामाणिक काम करण्यासाठी प्रयत्न करत राहा. यश, पैसा, प्रसिद्धी या सगळ्या गोष्टी आपोआप मागोमाग तुमच्या मागे चालत येतील. मी सुरुवातीला असं म्हटलं की आत्ता तुम्ही मला अभिनेत्री म्हणून ओळखताय, पण मी लिहिते. पुढे कधीतरी आयुष्यात मला माझी स्वतःची गोष्ट दिग्दर्शक म्हणून सांगण्याची इच्छा आहे आणि ह्या सगळ्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत, वेगवेगळ्या लोकांबरोबर काम करणं चालू आहे. तर या कवितेनी माझ्या आजच्या ह्या गप्पांचा शेवट करावा असं मला वाटतंय. तुझ्या डोळ्यात एक स्वप्न आहे, मोठं होण्याची घाई असलेल्या बाळासारखं. डोक्यात थैमान आहे विचारांचं, चक्रीवादळासारखं. भीतीसुद्धा आहे अधूनमधून वस्तीला, अचानक येऊन जाणाऱ्या पावसाच्या सरीसारखी. शरीरभर वीज आहे तळपती, अनिर्बंध, अनिश्चित, क्षणात अवकाश प्रकाशून टाकणारी. पायाला भवरा पण आहे बहुधा, उंबरठ्यावर सुद्धा पाऊल अडवणारा.
पण डोळ्यातली स्वप्न, विचारांचं वादळ, अनिर्बंध वीज, पायाचा भवरा या सगळ्याच्या पल्याड तुझ्या हसण्यात एक कोर आहे चंद्राची, पौर्णिमेची वाट बघणारी, आणि एक जिवंत माणूस आहे आत्ताचा हा क्षण जगणारा, माझ्यासारखा. Thank you.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.